नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. देशात प्रथमच होत असलेला आणि प्रचंड चर्चेत असलेला पुणे ग्रँड टूर सायकल शर्यतीच्या पहिल्याच टप्प्यात थरारक आणि धक्कादायक घटना घडली आहे. मुख्य गटाच्या दुसऱ्या ताफ्यातील सायकलपटूंची एकमेकांशी जोरदार धडक होऊन तब्बल 70 खेळाडू एकाच वेळी रस्त्यावर कोसळले. या अपघातामुळे संपूर्ण शर्यतीत काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मुळशी कोळवण रस्त्यावर अरुंद मार्ग आणि तीव्र वळणाचा अंदाज न आल्याने हा अपघात घडला. ताशी 60 ते 70 किलोमीटर वेगाने धावणाऱ्या सायकलपटूंना अचानक आलेल्या वळणामुळे सावरता आले नाही. आघाडीवरील सायकलपटूंचा ताबा सुटलाच, मागून येणारे खेळाडू एकामागोमाग एकमेकांवर आदळले आणि काही क्षणातच रस्त्यावर सायकली आणि खेळाडूंचा ढीग साचला. UCIचे अधिकारी आणि वैद्यकीय पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी सायकलपटूंना प्राथमिक उपचार देत सर्वांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर शर्यत पुन्हा सुरू करण्यात आली. या अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नसल्याचं आयोजकांनी स्पष्ट केलंय. मात्र मलेशिया राष्ट्रसंघाचा क्रमांक 161 असलेला अब्दुल हलील मोहम्मद इजाजत हा एकमेव सायकलपटू शर्यत पूर्ण करू शकला नाही. उर्वरित दोन अपघातग्रस्त सायकलपटूंनी सायकल बदलून पुन्हा शर्यतीत सहभाग घेतला आणि जिद्दीचे दर्शन घडवले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.